गरीब हटला, पण गरिबी नाही हटली, ती मोदीजींनी काढली, वर काढलं त्यांना. आता मला सांगा, पंतप्रधान आवास योजना असेल, जनधन योजना असेल, स्वनिधी योजना असेल, आता लोक काँग्रेस महाविकास आघाडी काय बोलते, मुस्लिम लोकांच्या विरुद्ध महायुती आहे. आता या योजनामध्ये मुस्लिम पण फायदा घेतात, हिंदू पण घेतात, सगळे घेतात. त्याच्यामध्ये काय फरक ठेवलाय का? बिलकुल नाही ठेवला. आणि म्हणून मुस्लिम बांधवांनी देखील लोकांना सांगितलं पाहिजे, हे फक्त वोट बँक म्हणून वापरलं आतापर्यंत आपल्याला, आता आपल्याला विकासाला मत द्यायचं आहे, विकासाकडे आपल्याला जायचं आहे. ज्याने आपण ते पण आहे ना पालकमंत्री महोदय, त्या पण योजना काढा. आपण बघा तीस कोटी होते आपल्या मौलाना आझाद मंडळाला, आपण पाचशे कोटी केले, आपण पण वाढ केली. अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ त्याला पण वाढवले. अल्पसंख्याक योजना ज्या केल्या आपण त्या खूप मोठ्या प्रमाणावर केल्या, त्यांची माहिती पण मुस्लिम मोहल्ल्यामध्ये सांगितली पाहिजे. ते गैरसमज पसरवतात आपल्याबद्दल, संविधान बदलणार म्हणून सांगताय. अरे संविधान बाबासाहेबांचं कोण बदलणार? बाबासाहेबांचं संविधान बदलायची हिंमत नाही. जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलणार नाही, हे मोदी साहेबांनी स्वतः सांगितलंय. आज कोणीतरी पुढेही असंच राहणार आहे, कारण शेवटी लोकातला जेव्हा जमिनीवरचा माणूस मुख्यमंत्री होतो, एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला त्यांना पचनीच पडत नाही, बिलकुल त्यांना अजून वाटतच नाही हा मुख्यमंत्री आहे, म्हणून घटनात्मक नाही, असंविधानिक मुख्यमंत्री आहे. अरे असंविधानिक असता तर कधीच मी बाहेर गेलो असतो, बाहेरचा रस्ता मला दाखवला असता. तुम्हाला बाहेरचा रस्ता कुठे का दाखवला की तुम्ही चुकीच्या पद्धतीने सरकार बनवलं होतं, म्हणून तुम्ही सरकारमधून बाहेर गेला. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की हे सरकार सर्वसामान्यांचं आहे. या महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनामध्ये होतं की हे लोकांचं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार स्थापन झालं पाहिजे, ही भावना त्यांच्या मनामध्ये होती आणि म्हणून ते आम्ही केलं, धाडस केलं, निर्णय घेतला. आणि सरकार, मी सांगतो, सरकारमध्ये मी आणि देवेंद्रजी पहिले दोघंच होतो. पण आपण जर पहिली कॅबिनेटची माहिती घेतली तर त्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतले. पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतले आणि आज अनेक कॅबिनेट झाल्या, शेतकरी हा केंद्रबिंदू मानून आपण काम करतोय. किती निर्णय घेतले आम्ही, सगळे नियम अटी शर्ती बाजूला काढून टाकल्या. लोक म्हणतात पाणी वळण योजना जी त्यांनी रद्द केली, जलयुक्त शिवार त्यांनी रद्द केलं होतं, त्याची चौकशी लावली होती. अरे शेतकऱ्यांना ज्याच्यातून फायदा होतोय ते तुम्ही रद्द करताय, ते आम्ही पुन्हा सुरू केलं. सात सहा हजार रुपये केंद्र सरकार देत होतं, मोदी साहेब त्यात आणखी सहा हजार रुपये आम्ही टाकले. बारा हजार रुपये शेतकऱ्यांना आता वर्षाला फिक्स्ड मिळणार त्यांच्या खात्यामध्ये. ही वस्तुस्थिती आहे. मिळायला लागले, लोकांच्या खात्यात जायला लागले. एक रुपयामध्ये पीक विमा देणारा कुठलं राज्य आहे? कायद्यात बसवणार, कायद्यामध्ये टिकेल असं आरक्षण दिलंय आणि आपण त्याच्यावर खूप अभ्यास करून ते निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून कुणबी दाखले मिळत नव्हते ते चालू केले आणि इतर कुठल्याही समाजाला धक्का न लावता आपण हा निर्णय घेतलाय. मग तुम्हाला का पोटदुखी? आणि म्हणून ही जी पोटदुखी आहे, ही पोटदुखी मगाशी तुम्ही म्हणालात एका मुख्यमंत्र्याला किती शिव्या देत आहेत, मोदीजींनी किती शिव्या देत आहेत, मुख्यमंत्री त्यांना म्हणजे अजून झालेलं ते ऍक्सेप्टच करत नाही, ते कुठल्या दुनियेत आहेत माहीतच नाही. शेतकऱ्याचा मुलगा झालेला त्यांना चालतच नाही, त्यांना सोन्याचा चमचा घेऊन आलेलाच मुख्यमंत्री पाहिजे. अरे तुमचं कर्तृत्व शून्य झालं म्हणून तुम्ही गेले बाहेर, आम्ही कर्तृत्व केलं म्हणून आम्ही आलो तिकडे, पण आमच्या डोक्यात मुख्यमंत्री पदाची हवा नाही बिलकुल. आणि म्हणून गोर गरीब जनतेची सेवा करायची. तुम्ही वस्तुस्थिती, आज मी फक्त शिवसेनेचं बोलतोय, आज किती लोक आज आपल्या बरोबर आहेत? पन्नास लोक आज आपल्या बरोबर आले, तेरा खासदार आपल्या बरोबर आले, हजारो लाखो कार्यकर्ते आले. काय येत आहेत? काय त्यांचं चुकलंय का तुमचं चुकलंय? कुठेतरी आत्मपरीक्षण करा, आत्मचिंतन करा. आणि म्हणून विश्वास ठेवणं हे देखील महत्वाचं आहे. आज मी सांगतो तुम्हाला, काही खासदारांना आपण तिकीट दिलं नाही, पण त्या खासदारांनी काय केलं का? नाराज झाले का? बंड केलं का? ते आपल्या उमेदवाराचं काम करताय. हे विशेष आहे, हे विशेष आहे, कारण त्यांना माहित आहे हा एकनाथ शिंदे आम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, हा एकनाथ शिंदे आम्हाला चांगली संधी देईल. कारण मला काय माझ्या परिवाराला पुढे आणायचं नाही, जो काम करेल तो आपल्या पक्षात पुढे जाईल, हे धोरण आहे आपलं. त्यामुळे आपल्याला माझी एवढीच विनंती आहे की सदाशिव लोखंडे बाजूला ठेवा, तुम्हाला बघायचं आहे आपले प्रधानमंत्री मोदीजी यांच्याकडे बघायचं आहे. आपल्याला एक एक जागा महत्वाची आहे, एक एक मतदारसंघ महत्वाचा आहे. आणि आपण ते म्हणतात की अब की बार चारसो पार, मग आपण म्हणालो अब की बार पैतालीस पार, मग पैतालीस मध्ये आपलं पाहिजे ना आपलं बाबूराव.
बाबूराव कदम तिकडे आहे, आपला साधा सुधा हिंगोली बाबूराव कदम आपला जिल्हा प्रमुख हिंगोलीचा, त्याला काय ध्यानीमनी काय नव्हतं, त्याला तिकीट देऊन टाकला. अरे तिथे अशी गाणी चालू झाली, आला बाबूराव आला, आणि त्याचा प्रचार चालू झाला आणि शंभर टक्के निवडून येणार तो, शंभर टक्के. यूज अँड थ्रो, आमच्या त्या नेत्यांच्या नावाचा युटी आहे, यूज अँड थ्रो करायचं असं आपण केलं का? त्यांना दहा टक्के आरक्षण दिलं. आता ते म्हणाले हे टिकणार नाही. मी म्हणालो का टिकणार नाही त्याची कारणं द्या. मी का टिकणार आहे त्याची कारणं देतो तुम्हाला. आज कोर्टामध्ये ते लोकच गेले रद्द व्हावं म्हणून, पण कोर्टाने त्याला स्टे दिलेला नाही. त्या योजना चालू आहे. दोन वर्ष पण आपल्या सरकारला झाले नाही, तीस जूनला दोन वर्ष होणार, पण आपल्या सरकारने केलेल्या योजना, आपण सरकारने घेतलेले निर्णय लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला प्रचार करताना म्हणायचं कोण बोललं काय केलं, त्याच्या हातात पुस्तक द्यायचं, हे घे, हे बघ हे केलं. तुम्हाला प्रचारामध्ये खाली मान घालायला लागेल असं आम्ही कुठलंही काम केलेलं नाही. सिंचनाचे प्रकल्प अडीच वर्षात फक्त चार केले. आपल्याकडे किती केले आपण? एकशे बावीस, एकशे बावीस. सॅम पित्रोडा, आता तो पित्रोडा म्हणतो आता असा कायदा आणा की तुमची जी प्रॉपर्टी आहे आपण मेल्यावर त्याचे पंचावन्न टक्के सरकार जमा करायचे. अरे तुझ्या बापाची प्रॉपर्टी आहे, आता त्याच्या पोराबाळांसाठी केले त्यांनी. काँग्रेसचा ऍडवायझर आहे. मग तुम्ही याचा प्रचार केला पाहिजे. अरे हे लोक आले, येणार तर नाही, तुम्ही तर त्यांना येऊन देणार नाही, पण आले तर काय करणार आहेत? आपली पंचावन्न टक्के प्रॉपर्टी सरकार जमा करणार. मग आपल्या मुलाबाळांनी काय करायचं, वारसाने काय करायचं? हे सगळं जे आहे त्यांच्या डोक्यामध्ये, हे फार भन्नाट चांगलं काम नाही आहे, कल्पना वाईट आहेत त्यांच्या. आणि त्यामुळे आपलं एकदम बघा गेल्या दहा वर्षाचं काम तुम्ही काही दिलं नाही, फक्त आम्ही काही दिलं नाही, हे फक्त गैरप्रकार प्रचार करताय. आणि म्हणून आपल्या ज्या योजना आहेत, जसं पालकमंत्री म्हणाले, आपल्या योजना ज्या आहेत या शासन आपल्या दारी पाच कोटी लोकांना फायदा, उपयोग झाला. आज लोक इतर राज्याचे मुख्यमंत्री मला म्हणतात ये शासन आपल्या दारी क्या है? बोले जो लोग आते हैं हमारे कलेक्टर कचेरी में, तहसील कचेरी में लाभ लेने के लिए, वो उनको लाभ मिलता नहीं, वो चक्कर मार के थक जाते हैं, इसलिए हम लोग डायरेक्ट उनको जाके लाभ उधर देते हैं. अरे ऐसा है कि हम लोग को भी चालू करने का है. असं आपली योजना तिकडं लोक त्याचं अनुकरण करताय. अनेक योजना आपण केल्या, त्याची पुस्तिका आपण पुस्तिका तयार झाली ती फक्त लोकांपर्यंत पोहोचवायची. केंद्राची कामं किती केंद्रांनी कामं केली. मोदी साहेबांच्या दहा वर्षामध्ये महिलांची उज्ज्वला योजना असेल, जनधन योजना असेल, बेटी बचाव बेटी पढाव असेल, आपली लेक लाडकी योजना सारखी त्यांची एक योजना लखपती दीदी, लखपती दीदी आहे. महिला बचत गटांचा योजना वाढवायच्या आहेत. आपण महिला बचत गटाला पंधरा हजार ते तीस हजार दिले, सी आर पी ला तीन हजार ते सहा हजार रुपये दिले, मानधन वाढवलं. आज साठ लाख आपले महिला बचत गटातल्या महिला आहेत, आपल्याला दोन कोटीपर्यंत न्यायचे आहेत. आणि म्हणून हे सगळं जे करतोय आपण महिलांना सक्षम करण्यासाठी आपण योजना करतोय. आणि म्हणून आपलं सरकार जे आहे, आज केंद्राने किती योजना, पी एम आवास योजना आहे, माणूस मेला, बाप मेला, पोरगा मरायची वाट बघतो. याच्यामध्ये म्हणजे आज तुमची योजना किती वर्षात होती आहे, मोदीजींनी त्याचं उद्घाटन केलं. आणि अशा योजना ज्या राज्यामध्ये आपण करतोय, खूप पाणी वळण योजना, मराठा वॉटर ग्रीड योजना, सगळं सगळं त्यांनी बंद करून टाकलं, बासनात गुंडाळलं, परंतु आपण ते खोललं परत आणि आपण त्याच्यावर काम करतोय. त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या योजना आपल्या आहेत या योजना आपण लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्या योजना सगळ्यांसाठी आहेत, आपले बहुसंख्य आहेत, अल्पसंख्याक मायनॉरिटी आहे, सगळ्यांसाठी त्या योजना केलेल्या आहेत. कुठं दुजाभाव केलेला नाही. पण घाबरवतात, हे असं करणार, ते तसं करणार. मुस्लिम समाजाला देखील सांगितलं पाहिजे, जोपर्यंत आपण जवळ जात नाही, काय आपण केले आपल्यासाठी ऐकून घेत नाही, तोपर्यंत कसं कळणार? आणि त्यामुळे यांचं फावतं आपण चर्चा करत नाही. आणि म्हणून आज मोदीजींनी जे काय काम केलंय ते तर आपल्या समोर आहे. आणि दहा वर्षातलं काम, आणि दलित समाजाला देखील, आदिवासी समाजाला देखील भडकवलं जात आहे, तुमचं आरक्षण काढून टाकणार. मोदी साहेबांनी आणि अमित भाईंनी ते जाहीरपणे सांगितलं, दिलेलं आरक्षण कुठलंही कमी करणार नाही, काढणार नाही, हे जाहीरपणे सांगितलं. मराठा आरक्षण, मराठा आरक्षण मी जाहीर जाहीरपणे शिवाजी महाराजांनी शपथ खाल्ली. कोविडमध्ये देखील आपल्या देशातल्या सगळ्यांना मोदी साहेबांनी वॅक्सिन दिले, जे लागणारं इंजेक्शन आहे, पीपी किट आहे, सगळं दिलं. परंतु इतर देशांनी जी मागणी केली त्याचीही पूर्तता केली. आणि त्यामुळे आपल्या देशाचं आणि इतर देशांचे जे संबंध आहेत, आज मुस्लिम कंट्री ज्या आहेत त्या देखील मोदीजींवर प्रेम करतात. आज सौदी सारख्या ठिकाणी मंदिर बांध बांधलं जात आहे. आज हे का बदललं, का बदल झाला याचा देखील आपण विचार केला पाहिजे की चोवीस तास काम करणारा माणूस, दहा वर्षात एकही सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री कधी आपण पाहिला? आईचं त्यांचं निधन झालं, स्वर्गवास झाल्यानंतर ते लवकर कार्यक्रम तो विधीचा आटपून लगेच ते बंगालच्या रेल्वेचं उद्घाटन त्यांनी केलं. कुठे भेटणार असा प्रधानमंत्री? आणि जर मग राहुल गांधी यांचा जर आपण विचार केला तर तो कुठे पोहोचणार? मोदींच्या कामा एवढा पोहोचू शकतो? इकडे ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता मोदी काम करतात. तिकडे थोडं गरम झालं की थंड हवा खायला परदेशात जातात. हा, मग आता कसं चालेल? म्हणून लोकांना स्वप्नात देखील विचारलं तर या देशाचे प्रधानमंत्री कोण पाहिजे, तर काय बोलणार लोक? फिर एक बार, बरोबर ना? आणि म्हणून शिवसेना भाजपाचं सरकार आपलं स्थापन झालं. मगाशी कोणी आपला अण्णासाहेबांनी सांगितलं की एकनाथ शिंदेमुळे हे सरकार आलं. खरं म्हणजे एक एकनाथ शिंदे नाही, माझी अख्खी टीम होती, पन्नास लोक होते, भारतीय जनता पक्षाची एक ताकद होती. सरकारमधून लोक सरकारकडे जात असतात, लोक सत्तेकडे जात असतात, पण आम्ही सत्ता सोडली, सत्तेतून पाय उतार झालो. आमच्या बरोबर मंत्री होते, सहा सात आठ मंत्री, पन्नास आमदार. आम्ही कसलाही विचार केला नाही. आम्ही म्हणालो जे होईल ते होईल, धाडसी निर्णय घेतला, do or die, काय व्हायचं ते होऊ दे, आणि निर्णय घेतला. बाळासाहेबांचे शिवसैनिक आम्ही आहोत, दिघे साहेबांचे शिवसैनिक आहोत. आणि म्हणून जेव्हा अन्याय झाला तिथं अन्यायाला वाचा फोडायची, त्याला अन्यायाविरुद्ध लढायची शिकवण आम्हाला दिली. त्यामुळे विखे पाटील आपल्याला माहित आहे, राधाकृष्णजी आपल्याला माहित आहे की त्यावेळची परिस्थिती काय होती महाविकास आघाडीची. एक रुपया तरी दिला जात होता भाजपला, एक रुपया नाही. आणि भारतीय जनता पक्षाचे चार पाच लोकांना जेलमध्ये डांबण्याचा प्र-, प्र-, सगळा प्रकल्प झाला होता, पूर्ण कार्यक्रम. असं कसं होऊ शकतं? लोकशाहीमध्ये आपलं सरकार मजबूत करण्यासाठी अगदी देवेंद्रजी सकट सगळा प्लॅन तयार होता. आता मी तिकडे असल्यामुळे मला सगळं माहित होतं. मी म्हणालो आता जास्ती वेळ काढला तर आपलं चौपट होईल, यांचं चौपट करून टाकू, आणि टांगा पलटी करून टाकला. त्यांचा त्याच्यात उद्देश काय होता की या दोन चार लोकांना जेलमध्ये टाकून भारतीय जनता पक्षाचे आमदार फोडायचे आणि आपलं सरकार मजबूत करायचं. असं कसं एकनाथ शिंदे होऊन देईल?
शेवटी आपलं युती म्हणून आपण निवडणूक लढवली होती. आम्ही सांगून सांगून दमलो की आपण युती करूया, युती करूया, झालं गेलं, आता गंगेला मिळालं ना. अजितदादा देखील आले. रोज सरकार पण नगरपालिका आयुक्त यांना सूचना केलेल्या आहेत की जे महिला बचत गट आहेत त्यांचे जे काय प्रॉडक्ट आहे ते तयार करण्यासाठी देखील त्यांना जागा, मार्केटिंग आणि ब्रँडिंग करण्यासाठी पण मदत आणि विक्रीसाठी देखील स्टॉल त्यांना मिळाले पाहिजे, हे देखील आपण करणार आहोत. आणि म्हणून मी आता एवढंच आपल्याला सांगतो, कमी दिवसामध्ये आपल्याला खूप जास्ती काम करायचं आहे. आपल्याला वस्त्या वस्त्यांवर जायचं आहे, गावागावात जायचं आहे. आता सगळ्यां सगळीकडे उमेदवार जाऊ शकत नाही, पोचू शकत नाही, पण प्रत्येकाने उमेदवार बनूनच आपल्याला काम करायचं आहे. मीच उमेदवार आहे असं समजून आपल्याला काम करायचं आहे, एवढीच विनंती मी आपल्याला करतो. बाकी जे काही व्यवस्थापन आहे, सगळ्या गोष्टी आहेत, निवडणूक प्रचार यंत्रणा आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण करूच, त्याच्यामध्ये कुठेही कमतरता पडणार नाही. फक्त आपल्याला शेवटच्या दिवसापर्यंत मतदान होईपर्यंत, जसं मगाशी पालकमंत्री म्हणाले उन्हाळा आहे, मतदान कमी होतंय, सकाळपासून आपण त्यांच्या मागे लागलं पाहिजे, बूथ वाईज आपण काम केलं पाहिजे. मोदी साहेब म्हणतात बूथ लेवलचं काम करा, बूथ जिंका, बूथ लेवलवरच महत्वाचं काम आहे, कारण बूथ महत्वाचा, बूथचं कार्यकर्ते जर नीट काम केलं तर आपल्याला कोणीच हरवू शकत नाही. आणि म्हणून बूथवर प्रामाणिक काम झालं पाहिजे आणि त्यांना तुम्ही मोटिवेट केलं पाहिजे, तुम्ही त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे प्रमुख लोकांनी, एवढीच विनंती आपल्याला करतो. आणि मतदान तेरा तारखेला आहे ना, तेरा तारखेला जे मतदान आहे तोपर्यंत प्रचार, सगळ्या गोष्टी, गाठीभेटी सगळ्या होतील, पण मतदानाच्या दिवशी मात्र आपलं प्रत्येक बूथवर जास्तीत जास्त मतदान कसं होईल याची आपण काळजी घेतली पाहिजे, एवढीच आपल्याला विनंती मी करतो. आणि आपण सगळेजण आजच्या महत्त्वाच्या बैठकीला उपस्थित झालात त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि एवढंच आपल्याला सांगतो, सगळे महायुतीचे पदाधिकारी इथं कार्यकर्ते आहेत. एक तुमचा हक्काचा मुख्यमंत्री मंत्रालयात बसलेला आहे, देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, कधी काही असलं तरी सुद्धा आपण संपर्क करा, तुम्हाला कधी तिथे मदत मिळाल्याशिवाय आपण बिलकुल खाली हात येणार नाही, एवढंच मी सांगतो. जे जे काही शक्य आहे ते काम आपलं सरकार म्हणून केलं जाईल, एवढंच आपल्याला विश्वास मी या ठिकाणी देतो, शब्द देतो आणि मनापासून सगळ्यांना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. सदाशिवराव पण साधा आहे, त्याला तर समजून घ्या, तुमच्या पदरात पालकमंत्री.
आणि आपल्या सगळ्यांच्या पत्रात टाकलेलं आहे. त्यांनी थोडी कामं नसतील केली, पण कोणाचं वाईट नाही केलं त्यांनी. पण केलं वाईट. हा, कामं कमी काम कामं केली आणि त्याची जाहिरात नाही केली. एक तर हे तुम्ही वाजवायला फसले, आता आता म्हणून आता समोरच्या पक्षाची वाजवायची आहे तुम्हाला, बरोबर? कामं केली पण मार्केटिंग नाही केलं. नारळ फोडायला पैसे नव्हते का? हा, कार्यकर्त्यांकडे जबाबदारी टाकली, पण तुम्ही गेले असते, फोटो आला असता, बातमी आली असती, सगळीकडे प्रचार झाला असता. पण ते जाऊ द्या, आता तुम्ही कामं केले बोलतात हे सगळे लोक, म्हणजे तुम्हाला काम, तुमचं काम करणारच, तुम्ही काम केलंय.
नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
आणि पालकमंत्री महोदयांना मी सांगितलं की आता काय झालं गेलं आपलं गंगेला मिळालं, आता तिथं राधाकृष्ण विखे पाटील या ठिकाणी उभा आहे असं समजून तुम्हाला काम करायचं आहे. आणि आणि मग ते म्हणाले नाही ठीक आहे, आता तुम्ही सांगितलं. आणि माझा काय स्वार्थ आहे, एक सदाशिव पाट लोखंडेंना मत म्हणजे मोदींना मत आहे, धनुष्यबाणला मत म्हणजे मोदींना मत आहे, महायुतीला मत म्हणजे मोदींना मत आहे, बरोबर ना? नंतर विसरू नका. आणि पालक मग आम्हाला विसरले तर चालेल, पालकमंत्र्याला विसरू नका. आणि दुसरं आणि दुसरं ऐका, दुसरं एकच सांगतो, हे महायुतीचे जेवढे पदाधिकारी आहेत ना, हे तुमच्यासाठी आता मरमर काम करणार. सगळीकडे बैठका घेतील, तालुका न्याय घेतील, जिल्हा परिषद गटात घेतील, जिकडे जमेल तिकडे घेतील. आता या कमी वेळात आपल्याला जास्ती काम करायचं आहे, पण तुम्हाला तुम्ही साईबाबाच्या आशीर्वादाने निवडून पण येणार शंभर टक्के. पण तुम्हाला मी सांगतो, निवडून आल्यानंतर मात्र एक लक्षात ठेवा, नंतर जे आहे ना नारळ फोडायचं ते विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, आणि या सगळ्यांना विश्वासात घेऊन फोडा, पालकमंत्र्याला पहिले घ्या विश्वासात. आणि दुसरी गोष्ट, कार्यकर्त्यांना विसरू नका. हे कार्यकर्ते जेव्हा त्रासात असतील, कुणाला हॉस्पिटलची मदत पाहिजे, कुणाला पोलीस स्टेशनची, कुणाला कोर्टाची, छोटी मोठी कामं असतात, ती फक्त तुम्ही करा. तुम्हाला बिलकुल कार्यकर्ते विसरणार नाही, तुम्हाला अंतर देणार नाहीत. आज मुख्यमंत्री मी असलो तरी सुद्धा मी आज कुठेही रस्त्यात उभा असेल, गाडीत उभा असेल, गाडीत बसलो असेल, घरात असेल, मुख्यमंत्री सहायता निधीचा अर्ज माझ्यासमोर दिसल्या रे दिसल्या मी लगेच सही करतो, लगेच सही करतो.
दोनशे वीस कोटी रुपये आपण दिले ऑपरेशन, अडीच कोटी दिले होते, कारण त्यांच्याकडे पेनच नव्हता. माझ्याकडे दोन पेन आहेत, दोन पेन ठेवतो, सया शाई लवकर संपते. त्यामुळे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे, आपण कोणासाठी आहोत, लोकांच्या सेवेसाठी आहोत, लोकांना मदत करण्यासाठी आहोत. आणि म्हणून आपले महायुतीतले जेवढे पदाधिकारी आहेत, जेवढे कार्यकर्ते आहेत, त्यांचं काय राशन भरून द्यायचं नसतं त्यांना, पण अडला नडला कुठं फोन आला अटेंड करणं, काय मोठा असलं पालकमंत्र्यांना सांगलं, त्यापेक्षा मोठा असेल मुख्यमंत्र्यांना सांगणं. मी तर ॲक्सेसेबल असतो नेहमी. वर्षावर बघा, आता पहिलं वर्षावर काय होतं, नो एंट्री, त्याचा बोर्ड मी काढून टाकलाय. आणि त्यामुळे कसं आहे, तुमच्यातलाच मुख्यमंत्री आहे. आणि म्हणून सर्वसामान्य मगाशी आपण म्हणाला की शिव्या देतात, ह्या शिव्या मला लागत नाहीत. हे जेवढ्या शिव्या देतात त्या शेतकरी बरोबर त्याचा वचपा काढतील, महिला भगिनी वचपा काढतील, गोरगरीब वचपा काढतील, या निवडणुकीमध्येच काढतील. कारण मी आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही, कामाने उत्तर द्यायचं आपल्याला. आणि काम बोलतंय, तुम्ही कितीही बोललात, शिव्या घातल्या तरी लोकांना आवडत नाही. हे महाराष्ट्र हे एक संस्कृती प्रधान आपलं राज्य आहे, पुरोगामी राज्य आहे. आणि म्हणून महिला भगिनींना पण माझी विनंती आहे, तुमच्यासाठी आम्ही खूप योजना करतोय, आणखी योजना करणार आहे पुढं. महिलांचं सक्षमीकरण व्हावं, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, यासाठी आमचं सरकार बिलकुल काम करतंय. बांधवांसाठी पण करणार, सगळ्यांसाठी, आम्ही तरुणांसाठी पण करतोय. पावणे दोन वर्षामध्ये एवढे मोठे निर्णय आम्ही घेतले.